तर चला आज आपण बनवतोय पालक. तर उन्हाळा चालू आहे, पालेभाज्या झाल्याच पाहिजे. तर चला छानपैकी आपण पालक बनवतोय. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते पण बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दर दिवस मी तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मस्त अशी पातळ आपल्याला पालक भाजी बनवायची. तर त्याच्यासाठी छानपैकी एक गड्डी घेतली, स्वच्छ धुवून काढली, निवडून काढली आणि बाकीचे सुद्धा साहित्य बघूया. तर इथं भाजून शेंगदाणे घेतले, इथं जिरे, लसूण, बेसन पीठ, परत डबल आपण फोडणीसाठी जिरे मोहरी घेत जिरे आणि लसूण घेतो, मीठ आणि मिरची हिरवी. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं कमी तिखट आहे म्हणून जास्त मिरच्या घेतल्या मी. आणि भाजी कशी थोडीशी तिखट असली तरच खूप सुंदर लागते. आणि चला लगेचच आपण आता वाटण करून घेणार आहे, जेणेकरून इथं ठेचून मी साईडला वाटीमध्ये लसूण ठेवला होता तो साईडला काढून घेतला आणि वाटणासाठी वेगळा घेतला. तर आपल्याला छोटासा तडका द्यायचा आपल्या भाजीला, त्याच्यासाठी जिरे आणि लसूण तर भरपूर पाहिजे, त्याच्यामुळं भाजी खूप सुंदर लागते. थोडंसं पाणी घालायचं आणि छानपैकी याचं बारीक वाटण करून घेणार आहे आपण. चला तर मस्त असं वाटण करून झालं तर लगेचच आपण आता जेणेकरून इथं भाजी निवडून घेतली तीसुद्धा लगेच कट करून घेणार आहे. छान असं वाटण करून झालंय. तर भाजी अगोदरच दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आपण, जेणेकरून भाजीमध्ये खूप काही माती असती, कुठल्याही भाजीमध्ये माती असती, त्याच्यामुळे अगोदरच धुवून स्वच्छ घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे मी देठं घेतले, जास्त मोठे देठं घेतले नाही, जेणेकरून आत्ताच निवडून घेतली त्याच्यामुळं. तर मी आधी निवडून ठेवत असले तर थोडेसे जास्तीचे देठं ठेवा, जेणेकरून म्हणजे देठं पुढचे सुकले तर आपल्याला कट करून बाजूला टाकता येतात. तसं काही मी केलं नाही, आत्ताच निवडली त्याच्यामुळं कट करून टाकायचा काही विषय नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने कट करून घ्यायची. पालक पटकन शिजल्या जाते, जास्त बारीक कापायची गरज नाही. तर अशा पद्धतीने कट केली तरी पण सुद्धा पटकन शिजल्या जाते. चला तर अशा पसे पद्धतीने मस्तपैकी पालक आपल्याला कितपत पाहिजे त्या पद्धतीने आपण चिरून घ्यायची. या छोटी मोठी जास्त बारीक करत बसायचं नाही. साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि उरलेली पालकसुद्धा आपण असेच चिरून घेणार आहे. तर सर्व पालक आता अशाच पद्धतीने चिरून घेतली. साईडला पाणी गरम झालं लगेचच आपण शिजायला घालून घेणार आहे. तर जास्त वेळ काही लागत नाही, मग असं म्हटल्यानुसार तर उकळी घेऊन पाण्याला घ्यायची आणि थोडीशी उकळी घेतली का आपली भाजी पटकन शिजल्या जाते. तर चला आता दोन तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ आणि एक मोठी उकळी करून घेऊ. तर मस्त अशी छान अशी उकळी करून झाली आणि आपली भाजी बरो बऱ्यापैकी शिजल्या गेली. बघू शकता एकदम मऊ झाली. चमच्याच्या साहाय्याने थोडेफार देठं राहिले असले तर अशा पद्धतीने घोटून घ्यायची. लगेचच आपण दोन ते तीन चमचे इथं बेसन पीठ घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं. बेसन पीठ घातल्यामुळं आपली भाजी छानपैकी मऊ होती आणि मस्तपैकी घट्टसुद्धा व्हायला मदत होती. मस्तपैकी इथं घट्ट होती. अशा पद्धतीने आपण आता घोटून घेणार आहे. सगळ्या गठुळ्या वगैरे सर्व मोडून घेणार आहे.
तर बघू शकता किती मऊ छान अशी मेच झाली आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे करे घोटून घ्यायची. लगेच वाटलेला मसाला आहे तो सुद्धा आपण लगेच घालून घेऊ. तर मस्त घोटून झाली. तर चला आता छानपैकी मऊ झाली, जास्त काही शिजायची गरज नाही, जेणेकरून जो मसाला आपण वाटण करून घेतला तो सुद्धा लगेचच आपण आता घालून घेणार आहे. गठुळ्या वगैरे सर्व काही मोडून गेल्या. चला त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं तर ते सुद्धा घालून घेतलं. थोडासा व्हिडिओ स्किप झाला तर बघू शकता मस्त भाजीला उकळी आली आणि लगेचच आपण इथं तेलसुद्धा एक कटल्यामध्ये घेतलं. इथं लसूण घालून घेतला, भरपूर जिरे घालून घेतले, छानपैकी लाल तडतडत होऊपर्यंत मस्त फोडणी करून घ्यायची आणि छानपैकी असा तडका द्यायचा आपल्या भाजीला. लगेचच आपण आता झाकण ठेवून घेणार आहे. तडका दिल्या दिल्या तर बघू शकता तर दोन तीन मिनटं अशा पद्धतीने गॅस कमी करायचा आणि छानपैकी तडका दिला तर आपली भाजी आता रेडी झाली. पण दोन मिनटं आपण अशीच झाकून ठेवून देणार आहे. तर बघू शकता मस्त अशी सुंदर भाजी झाली आपली पालकची. तर अशा पद्धतीने नक्की पालकची भाजी बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.